नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS. बातमी म्हणजे पारदर्शकता. अशीच पारदर्शकता दाखवण्यासाठी आज सकाळी 10 वाजता बार्शी तुळजापूर रोडवरील शुक्ला पेट्रोल पंपावरती सकाळी लांब रांगा लागल्या होत्या. त्या ठिकाणी मी गेलो असता विचारणा केली तर त्या ठिकाणी सांगण्यात आले की टेस्टिंग चालू आहे. तर मी परत विचारले की हे टेस्टिंग कधी करता तुम्ही, तर त्यांनी सांगितले की दिवसातून एकदा हे आम्ही टेस्टिंग करतो. तर टेस्टिंग करताना ते काय करतात तर झिरो रेडिंग सेट करतात आणि झिरो रेडिंग सेट केल्याच्यानंतर नवीन रेडिंगमधून ते प्रत्येकी युनिटमधून 5 लिटर डिझेल व 5 लिटर पेट्रोल काढतात व ते सर्वांच्या समोर मापकामध्ये 5 लिटर मापकामध्ये ओतून सर्व ग्राहकांची खात्री पटेल असे सांगतात की यामध्ये 5 लिटर डिझेल आम्ही काढलेला आहे आणि 5 लिटरचा जो मापक आहे त्याच्यामध्ये ते भरलेला आहे, तर ते 5 लिटर भरलेलं आहे हे सर्व ग्राहकाची खात्री पटेपर्यंत ते त्या त्या ठिकाणी ठेवतात आणि ते मापक सर्वांना दाखवून त्याच्यानंतर ते नवीन जे ग्राहक येतात त्यांना ते डिझेल वा पेट्रोल टाकण्याची सर्व्हिस चालू करतात. या सर्वांच्या पारदर्शकतेमुळे सर्व शुक्ला पेट्रोल पंपाच्या ग्राहकांना दिलासा मिळत असून शुक्ला पेट्रोल पंपावरती सर्व ग्राहक निष्ठेचा व खात्रीचा सुस्कारा सोडत असून त्यांच्यावर त्यांची खात्री आहे असे देखील ग्राहक म्हणत आहेत. धन्यवाद.